नमस्कार. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक प्रवासाबद्दल बोलणार आहोत. खूपच म्हणजे अविश्वसनीय प्रवास आहे हा.
हो, नक्कीच. साताऱ्यातल्या शाळेपासून ते थेट कोलंबिया, लंडनपर्यंत.
बरोबर. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हा प्रवास कसा घडला, त्यातले महत्वाचे टप्पे यावर आपण जरा सविस्तर बोलूया. काय वाटतं?
अगदी. म्हणजे त्यांच्या सुरुवातीच्या संघर्षापासून सुरुवात करू आणि मग कशाप्रकारे ते आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचले हे पाहूया.
सुरुवात करूया त्यांच्या अगदी पहिल्या टप्प्यापासून, प्राथमिक शिक्षण. हे 1900 ते 1907 दरम्यानचं. सातारा गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला 7 नोव्हेंबर 1900. नाव काय होतं माहितीये? भिवा रामजी आंबावडेकर.
हां, आणि त्यावेळी म्हणजे अस्पृश्य मानल्या गेलेल्या समाजातला मुलगा शाळेत जातोय हेच मोठं धाडसाचं होतं.
हो ना. ते शाळेतले पहिले अस्पृश्य विद्यार्थी होते. किती सामाजिक अडचणी आल्या असतील त्यांना, विचार करा. मग ते मुंबईला एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये गेले.
बरोबर. इथे हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे की त्या काळात फक्त शाळेत पाऊल टाकणं हेच एक, काय म्हणतात त्याला, क्रांतिकारी पाऊल होतं. शिक्षणाचा हक्क मिळवण्यासाठीचा पहिला संघर्ष.
आणि हा संघर्ष थांबला नाही. माध्यमिक शिक्षण पण त्यांनी एल्फिन्स्टन हायस्कूलमधूनच पूर्ण केलं, 1907 ते 1912, आणि 1907मध्ये मॅट्रिक झाले.
हो, त्यांच्या समाजातले पहिलेच मॅट्रिक झालेले विद्यार्थी. ही खूप मोठी गोष्ट होती तेव्हा.
नक्कीच. मग 1908मध्ये एल्फिन्स्टन कॉलेज, मुंबई तिथे प्रवेश घेतला.
आणि पुढे 1912मध्ये मुंबई विद्यापीठातून BAची पदवी. विषय होते राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र. आणि याच काळात मला वाटतं त्यांनी एक मराठी निबंध स्पर्धा जिंकली होती.
हो, बरोबर. त्यांच्या विचारांची आणि भाषेवरच्या पकडीची ती एक सुरुवातीची झलक होती म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
अच्छा, मग इथून पुढे खरी म्हणजे मोठी झेप आहे. 1913मध्ये ते अमेरिकेला गेले उच्च शिक्षणासाठी.
बडोद्याचे सयाजीराव गायकवाड होते ना, त्यांच्या शिष्यवृत्तीवर.
अगदी. न्यूयॉर्कमधलं कोलंबिया विद्यापीठ, तिथे त्यांनी प्रवेश घेतला आणि फक्त 2 वर्षात म्हणजे 1915मध्ये अर्थशास्त्रात MA केलं.
अविश्वसनीय वेग आहे हा. आणि त्यानंतर लगेचच 1917मध्ये PhD पण मिळवली.
हो, प्रबंधाचा विषय पण खूप महत्वाचा होता, The Evolution of Provincial Finance in British India.
बरोबर. आणि कोलंबियामध्ये असताना त्यांना जॉन डेव्हिस सारख्या मोठ्या विचारवंतांचा सहवास मिळाला. त्याचा परिणाम त्यांच्या विचारांवर, कामावर खूप खोलवर झाला.
हां, डेव्हींचे शिक्षणविषयक विचार नाही का?
हो, शिक्षण हे सामाजिक बदलाचं साधन आहे ही कल्पना ती त्यांच्या कामात पुढे दिसतेच.
ओके. मग अमेरिकेनंतर पुढचा टप्पा कोणता? लंडनचा?
हो, लंडन, 1916 ते 1923. खरं तर ते मध्ये परत आले होते भारतात, पण शिक्षण पूर्ण करायला परत गेले.
अच्छा, म्हणजे तिथे पण आव्हानं होती.
नक्कीच. इथे तर दुहेरी आव्हान होतं. एक तर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स म्हणजे LSEमधून DSc करायची होती, अर्थशास्त्रातली सर्वोच्च पदवी.
आणि दुसरं?
हो, दोन्ही. DSCसाठीचा त्यांचा प्रबंध पण खूप गाजला, The Problem of Rupee, Its Origin and Its Solution. आजही तो महत्वाचा मानला जातो.
आणि मगाशी तुम्ही म्हणालात की ते मध्ये परत आले होते?
हो, 1920मध्ये आर्थिक अडचणींमुळं त्यांना शिक्षण थांबवून भारतात यावं लागलं होतं. पण परत मदत मिळाल्यावर ते गेले आणि 1923पर्यंत दोन्ही पदव्या पूर्ण केल्या.
काय जिद्द! म्हणजे आर्थिक अडचणी, सामाजिक आव्हानं या सगळ्यावर मात करून जगातल्या सर्वोत्तम पदव्या मिळवणं, हे कसं शक्य झालं असेल?
प्रचंड इच्छाशक्ती आणि ज्ञानाची ओढ. यातून त्यांची दूरदृष्टी पण दिसते, नाही का? म्हणजे समाजाला समजून घेण्यासाठी अर्थशास्त्र आणि न्यायासाठी लढायला कायद्याचं ज्ञान दोन्ही हवं होतं त्यांना.
खरंय, हा फक्त पदव्या मिळवण्याचा हट्ट नव्हता.
नाही, अजिबात नाही. ज्ञानाचा वापर करून व्यवस्थेला आव्हान द्यायची ती तयारी होती.
एकूण जर पाहिलं तर किती भाषा त्यांना यायच्या? इंग्रजी, मराठी, संस्कृत, पाली, फारशी, जर्मन. आणि किती विषय? अर्थशास्त्र, कायदा, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, तत्वज्ञान.
आणि आपल्या समाजातले पहिले PhD, भारतातले मोजकेच परदेशात शिकलेले लोक तेव्हा, ते खरंच एक शैक्षणिक शक्तीचं प्रतीक बनले.
हो, प्रतिकूल परिस्थितीत मिळवलेल्या ज्ञानाचं मूर्तिमंत उदाहरण.
अगदी.
तर साताऱ्याच्या त्या शाळेतल्या एका बाकापासून सुरू झालेला हा प्रवास थेट कोलंबिया आणि लंडनच्या विद्यापीठांपर्यंत, खरंच विलक्षण आहे सगळं.
हो, आणि यातून आज आपल्याला काय घेण्यासारखं आहे, तर त्यांनी ज्या अडथळ्यांवर मात केली ती जिद्द.
बरोबर. पण मला एक विचार येतो की पाश्चात्य जगातलं सर्वोत्तम ज्ञान त्यांनी घेतलं आणि त्याचा वापर त्यांनी कशासाठी केला? तर ब्रिटिश राजवट आणि इथली समाजरचना या दोन्हींना आव्हान देण्यासाठी.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे मिळवलेल्या ज्ञानाचा नेमका वापर कसा करायचा याची त्यांची स्वतःची एक रणनीती होती. पाश्चात्य ज्ञान आणि भारतीय वास्तव याची सांगड त्यांनी घातली. हा विचार करण्यासारखा पैलू आहे.
नक्कीच. याच विचारासोबत आपण आजची ही चर्चा इथे थांबूया.
हो.